गेल्या काही दिवसांपासून धरण क्षेत्राबरोबर शिरोळ तालुक्यात जोरदार पाऊस पडतोय. यामुळे शिरोळ तालुक्यातील पंचगंगा, कृष्णा, दूधगंगा आणि वारणा या नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होत असून नदीकाठच्या ग्रामस्थांनी कोणतीही भीती न बाळगता सतर्क राहावं. महापुराच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यातील आपत्ती यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली असल्याची माहिती आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. शिरोळ तालुक्यातील नद्यांच्या पात्रात होणारी वाढ व संभाव्य परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पूरप्रवण भागात भेटी देऊन ग्रामस्थांशी चर्चा केली. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर पुढे म्हणाले की हवामान विभागानं धरण क्षेत्राबरोबर कोल्हापूर जिल्ह्याला जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नद्यांची पाण्यापातळीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे नदीकाठच्या ग्रामस्थांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या संपर्कात राहावं. स्थानिक प्रशासनाबरोबर तालुका प्रशासनातील सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन ज्या त्या सूचना दिलेल्या आहेत, पूरप्रवण भागातील ग्रामस्थांनीही प्रशासनाला सहकार्य करून त्यांच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करून ते म्हणाले की महापुरासंदर्भात महाराष्ट्र शासन कर्नाटकशी समन्वय साधत असून अलमट्टी धरणावर महाराष्ट्र शासनाचा एक अधिकारी नियुक्त करण्यात आला आहे. याचबरोबर हिप्परगी धरणातून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गाकडे महाराष्ट्र पाटबंधारे विभाग लक्ष ठेवून असून कोणत्याही परिस्थितीत शिरोळ तालुक्याला महापुराचा धोका होणार नाही याची परिपूर्ण काळजी महाराष्ट्र शासन घेत असल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.